मुलाच्या निधनानंतर अवघ्या 9 तासात आईनेही जगाचा निरोप घेतला. ही घटना सोयगाव तालुक्यातील तिडका येथे घडली. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. तिडका येथील पांडुरंग नामदेव गवळी, वय वर्ष 47, मुलगा, याचे अल्पशा आजाराने शनिवारी दिनांक 11 रोजी सायंकाळी 6 वाजता निधन झाले. मुलाचे निधन झाल्याने आई निर्मलाबाई नामदेव गवळी, वय वर्ष 70, यांची प्रकृती बिघडली. त्यांना नातेवाईकांनी गोंदेगाव येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. उपचार झाल्यानंतर काही वेळाने तिडका येथे घरी आणलं होतं. मुलाच्या पश्चात त्याच्या लेकराचे कसे होणार याची चिंता त्यांना होती. रविवारी दिनांक 12 तारखेला पहाटे 3 वाजता त्यांचेही निधन झाले. तिडका येथील स्मशानभूमीत पांडुरंग गवळी यांच्यावर शनिवारी रात्री 9 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले, तर निर्मलाबाई गवळी यांच्यावर रविवारी दुपारी 12 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलाच्या निधनानंतर अवघ्या 9 तासात आईनेही जगाचा निरोप घेतल्याची घटना घडल्याने गावात शोककळा पसरली होती. निर्मलाताई गवळी यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, सून, नातवंडे, तसेच पांडुरंग गवळी यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.